शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, काल आपण पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात येणार म्हणून व्हिडिओ टाकला बघा. हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला आणि महाराष्ट्रभरातील वेगवेगळ्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, आम्हाला पैसे येणार का, कोणत्या पिकाला पीक विमा मिळणार? तर या संदर्भात थोडक्यात एक शॉर्टकट माहिती देतो. मित्रांनो, ही जी पीक विम्याची नुकसान भरपाई आहे, तर 2024मध्ये झालेले जे नुकसान आहे तर त्याची विमा भरपाई या ठिकाणी मिळत आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्यावेळेस 72 तासाच्या आतमध्ये जे काही ऑनलाईन तक्रार ज्यांनी केली त्यांना विमा मिळत आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट की त्यावेळेस जो काही पीक कापणी प्रयोग झाला, तर त्या पीक कापणी प्रयोग आधारित मंडळा मंडळामध्ये वेगवेगळे निकष आहे, त्याच्यामुळे वेगवेगळ्या पिकाला वेगवेगळ्या मंडळात त्या ठिकाणी पीक विमा मिळत आहे. आता या संदर्भात अजून डिटेल तालुका, गाव यादी आपल्या सर्वांना जर वाचून पाहायची असेल तर ती यादी मी पुढच्या व्हिडिओमध्ये टाकतो. पुढील व्हिडिओ बघण्यासाठी प्रत्येकाने चॅनल सबस्क्राईब करा आणि विशेष करून लाईक करून घ्या, म्हणजे पुढचा व्हिडिओ तुम्हाला आपोआप दिसेल. धन्यवाद.